श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे वार्तापत्र. ठाणे जिल्ह्यात वंदे मातरम राष्ट्रगीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं सामूहिक गायन, कुपोषण निर्मूलनासाठी कार्यक्षम धोरणे आखण्याचा ठाणे जिल्हा परिषदेचा निर्णय, साताऱ्यातील महिला डॉक्टरच्या निषेधार्थ जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांचे निषेध आंदोलन, वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आरक्षण सोडत 11 नोव्हेंबरला, आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पालघर जिल्ह्याला राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित, सांसद खेल महोत्सव 2025 मध्ये पालघरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि पालघर जिल्ह्याच्या प्रतिनिधी नीतू चौरे.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारे आणि राष्ट्रभावनेचे प्रतीक ठरलेले वंदे मातरम या गीतास 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक गीताच्या गौरवशाली परंपरेला सलाम म्हणून ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात वंदे मातरमच्या सामूहिक गायनाचा कार्यक्रम पार पडला. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी वंदे मातरम गीत एकत्रित गाऊन राष्ट्रभक्तीचा आणि एकतेचा संदेश दिला. ठाणे महापालिकेतही सामूहिक वंदे मातरम गायनाने राष्ट्रीय गीताचा स्मरणोत्सव साजरा झाला. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकारातून ठाण्यातील विवियाना मॉल इथंही भव्य सामूहिक गायनाचे आयोजन केलं होतं. भारतीय जनता पार्टी आणि कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात वंदे मातरमच्या 150 वर्षांचा प्रेरणादायी इतिहास या विषयावर माहितीपूर्ण व्याख्यानही आयोजित केलं होतं. कुपोषण निर्मूलनासाठी कार्यक्षम धोरणे आखण्याचा निर्णय ठाणे जिल्हा परिषदेनं घेतला आहे. त्याच अनुषंगानं जिल्ह्यातील पोषण स्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा पोषण अभिसरण समिती, कुपोषण निर्मूलन टास्क फोर्स यांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस जिल्हा शल्यचिकित्सकांसह आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील 3561 अंगणवाडी केंद्रांमार्फत 100% पूरक पोषण आहार नियमितपणे वाटप केल्याबाबत समाधान व्यक्त करण्यात आलं. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत काढणे, आरक्षणाचे सोडत प्रसिद्ध करून हरकती आणि सूचना मागवण्यासाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून त्यानुसार आरक्षण सोडत ही 11 नोव्हेंबरला काढण्यात येणार आहे. आरक्षणाचे प्रारूप 17 नोव्हेंबरला प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यावर 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीत नागरिकांना हरकती आणि सूचना सादर करता येतील. दाखल झालेल्या हरकती आणि सूचना विचारात घेऊन आरक्षणाची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येईल. विकास कामांमध्ये पारदर्शकता, मानवी हस्तक्षेप विरहित आणि संगणकीय आज्ञावलीद्वारे नवीन सुरुवात करत पालघर जिल्हा परिषदेने पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने काम वाटप प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. ऑनलाईन पद्धतीने झालेल्या या काम वाटपासाठी जिल्ह्यातल्या 306 सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांनी आणि 71 मजूर कामगार सहकारी संस्थांनी नोंदणी केली होती. सुशिक्षित अभियंत्यांसाठी असलेल्या 207 कामांसाठी तब्बल 2003 अर्ज तर मजूर सहकारी संस्थांच्या 156 कामांसाठी 893 अर्ज प्राप्त झाले होते. प्रक्रियेच्या वेळी उपस्थित प्रतिनिधींना ऑनलाईन वाटपाचे थेट प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. संगणकाद्वारे ज्यांना काम मिळालं त्यांचं काम वाटप होताच संबंधित ठेकेदारांच्या मोबाईलवर शिफारस पत्र तात्काळ प्राप्त झालं आणि त्याची पडताळणी देखील तिथेच करण्यात आली. आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी केलेल्या बद्दल पालघर जिल्ह्याला राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. हा सन्मान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. हा सन्मान जिल्ह्याच्या सर्वसमावेशक विकास कार्याची एक दखल मानली जात आहे. विशेषतः आदी कर्मयोगी, आदी सहयोगी आणि आदी साथी यांच्या अथक परिश्रमामुळे पालघर जिल्ह्याने हा मानाचा पुरस्कार पटकावला आहे. या यशामुळे पालघर जिल्ह्याचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान वाढला असून जिल्हा प्रशासनाने लोकाभिमुख उपक्रमांद्वारे आदिवासी भागांच्या विकासासाठी केलेले प्रयत्न आता देश पातळीवर आदर्श ठरत आहेत. सांसद खेल महोत्सव 2025 पालघरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या 5 दिवसीय खेल महोत्सवात विविध वयोगटातील 795 संघांनी सहभाग घेतला होता. त्यात 15,672 विद्यार्थी सहभागी झाले होते, ज्यामुळे सांसद खेल महोत्सव हा पालघर जिल्ह्याच्या युवा शक्तीचे सर्वात मोठे एकत्रीकरण ठरला. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे वार्तापत्र संपले. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.